नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. चला, आज आहे शनिवार, आज आहे सहावी माळ नवरात्राची. कलर ग्रे, शनिवार असला की ग्रे कलर असतोय. बुधवारी जांभळा, मंगळवारी लाल, शुक्रवारी हिरवा, सोमवारी पांढरा, असं असते ते सगळं. तर चला, आता खूप प्रचंड पाऊस आहे, अफाट म्हणजे अफाट पाऊस आहे. काल संध्याकाळपासून जे सुरू झाला आहे तो थांबलाच नाही आहे. पण तरी आपण देवाला गेलं पाहिजे, कारण की तीच तर आपली परीक्षा आहे की नाही? नाही तर सगळं चांगलं असताना आम्ही जाणार आणि इतर वेळेला मात्र नाही नाही म्हणणार. हे जे घातलं की नाही, हे देवीला कोणीतरी वाहिलं होतं, ते केरळ साईडला असते. हे काय आहे माहीत नाही, ते केरळ साईडला असतं, तिथल्या सगळ्या देवांना घालतातच. आणि ते देवीला कोणीतरी आणून घातलं होतं, मग आम्ही सगळ्यांनी हे छान आहे का, हे आता 100-100 रुपयाला आलेत सगळे यावर्षी. कोल्हापूर अंबाबाई आहे ना, त्याच्या बाहेर सगळे असे ह्याचे स्टॉल लागलेले आहेत, 100 100 100 100. मग तुम्ही म्हणाल किती टिकतं, ह्याच्याशी काय आम्हाला देणं घेणं नाही. आमच्याकडं माझ्या अंगावर की नाही असं फेड होत नाही, 40-40 वर्ष टिकतंच टिकतं, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे पुढचे 100 गाठेपर्यंत हे आहे बघा असं. चला, अरे हातात घालायचं राहिलं, घालूया काहीतरी. चला आता देवीला जाऊया. सगळं व्यवस्थित मॅच आहे की नाही बघा बरं. आहे, सगळं मॅच केलेलं आहे बघा. येते आम्ही जाऊन, आल्यावर नाश्ता. तिला वापरायची माझी ही पर्स आणि ही बांगड्या आत्ता घेत म्हटलं, ह्या आता ह्याच्यावरती असे हे हे आहेत ना, त्यामुळं मग ही ह्या बांगड्या घालायच्या. मस्त. ही फक्त नवरात्रीचे 9 दिवस वापरते. अशा खूप आणल्या होत्या मी, सगळ्या वाटप करून टाकल्या, ही एकच ठेवली आता. आठवणीतली पर्स माझ्या प्रिय मैत्रिणीनं दिलेली मला. मैत्रीण म्हणा, बहीण म्हणा, विहीण म्हणा, काहीतरी म्हणा. चला, मस्त मस्त.
किती सुंदर वातावरण आहे बघा. बारिश बारिश और बारिश, बारिश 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 बारिश. चला, तुम्ही म्हणाल मॅडम कोण करायला लागले, कोण करायला लागले शूटिंग? शूटिंग मॅडमच करायला लागले, एका हाताने गाडी चालवत. शूटिंग शूटिंग आणि शूटिंग. आलो देऊळ आलो. चला मस्त, बघा किती सुंदर दिसतंय देऊळ, सुरेख. गाडी आतच घालूया म्हणजे बरं होईल. गाडी अंदरच डालने का अभी काय करणे का, अंदर गाडी डालने का. देवासमोरच गाडी नेऊया आता. चला पाहिजे इथं लाईट आहेत का नाही? आहेत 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 लाईट. लाईट गेलेले आहेत. ओ लाईट्स, सुंदर सुंदर. पाऊस पाऊस. तो म्हणला गाडीत नाहीये.
फिर म्हणतो देव.
असं काही नाही, देव म्हणतो गाडीत नाहीये, तुला गाडीत नाही यायची ताकद दिली, गाडीत नाहीये.
ज्या त्या ताकदीप्रमाणे दिलेलं असतं.
या देव एक गाडी
ज्या त्या ताकदीप्रमाणे.
आणि बघा मस्त
पहिला मोबाईल असतं की नाही तपश्चर्या.
तपस्या तपस्या चालू आहे भाभी.
चालू आहे भाभी. ये घ्या प्रसाद देवीचा नैवेद्य.
अगं बाई, चांदीच्या वाटीतनं चांदीच्या चमच्यानी प्रसाद दिला देवीनं. वा वा वा, चला छान छान.
म्हणतोय पुढच्या खेपेला मला एक प्लेट दे.
यस, प्लेट काय ताट देतोय, काय काळजी, ताट देतोय, प्लेट मागा. पावसाने केलाय गोंधळ, सगळं मांडव पडापडी झालेली. काय करणार त्याला, पाणीच पाणी. आता इथे अंघोळ करूनच यायची सोय केलेली आहे सगळ्यांना. वरनं पाणी पडत आहे, आंघोळ करूनच यायचंय.
बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
आले ते गजरे मस्त मिळाले. चला म्हणा की.
सरसरुनी काटा आला आला अंगावर, सरसरुनी काटा आला आला अंगावर. समोर अंबाबाईचं रूप मला दिसत समोर. रूप तुझं ठसलं बाई माझ्या डोळ्यात, रूप तुझं ठसलं बाई माझ्या डोळ्यात. अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. हळदी कुंक वाचले ना लेऊनिया बाई, हळदी कुंक वाचले ना लेऊनिया बाई. कवड्याच्या माळा बाई घालून या गळा, कवड्याच्या माळा बाई घालून या गळा. उदो उदो शब्द आले माझ्या ओठात,
उदो शब्द आले माझ्या ओठात.
अंबाबाईचं माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. सुटली बाई वेणी माझी केस झाले मोकळे, सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे. लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे, लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे. खेळ खेळून या कशी झाली बेभान, खेळ खेळून या कशी झाली बेभान. अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार म्हणा.
भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
मान पान द्या ग माझ्या अंबाबाईला, मान पान द्या ग माझ्या अंबाबाईला. चुकलं माकलं माफ करू बोलू देवीला, चुकलं माकलं माफ करू बोलू देवीला. आई तुझ्या लेकराला घे ग पदरात,
आई तुझ्या लेकराला घे ग पदरात.
अंबाबाईचं वार माझ्या म्हणा.
अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
पिठा मिठाची हातामध्ये परडी, पिठा मिठाची घेऊन हातामध्ये परडी. लाडी माझी अंबाबाई आली अगदारी, लाडी माझी अंबाबाई आली अगदारी. मान पान द्या ग हिला आली घरात,
मान पान द्या ग हिला आली घरात.
अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात,
अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं
वार माझ्या भरलं अंगात,
अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
बोला अंबाबाईचा.
आता मैंने
ओ भाभी,
स्वामी नहीं.
तुम्ही धरा की तोपर्यंत. म्हणजे लोले वहिनी येतील. जावा तुम्ही, सगळ्यांना काढते जा.
थांबू या, कुठं बघा, बंद करायचं.
आता एक
फोटो.
लवकर.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी ऐसा है. बोल अंबा माता की बोल जगदंबा माता की जयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी ऐसा है.
जय. जय.
बोल अंबा माता की बोल जगदंबा माता की तुळजा भवानी माता की यशवंत कॉलेज महालक्ष्मीच्या नावानं.
जय. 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 चांगलं.
दादाची आहे तिथे ठेवा, वरती ठेवा.
सकाळी भेटूया. 4:30ला भजन आहे आज. वर्णे वहिनीचं भजन आहे आज. आहे आहे, करूया करूया. जागवितो जग सारी आई गोंधळाला ये. गोंधळा मांडीला गांबे गोंधळाला ये. गरुड हनुमंत पुढे उभे राहती असा आहे ते. एक हनुमंत आहे आणि हा गरुड आहे. चला, येते संध्याकाळी 4:30 वाजता. बाप्पा, माते जगदंबे, माता माऊली, चांगलं कर सर्वांचं, छान कर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.